जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरसोन वक्रतुंड त्रिनेना दास रामाचा पाहे सुदना संकष्टी का भावे देवावी रक्षावे सुरवर बंधना जय देव.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी शुभांगी. खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर गाड्या वगैरे ओळून झाल्या आत्ताच. आज आहे दसरा आणि दिवसभराचं सगळं आवरलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे गावाबाहेरच्या देवीला. तर खूप गर्दी असते गावाबाहेरच्या देवीला. आता पिल्लू आवरतं आहे, माझं आवरून झालं आहे. मी हे बघा मस्तपैकी मोरपंखी कलरची साडी घातली आणि सोन्याची पोतना काढून ठेवली, कारण तिकडे खूप गर्दी राहते. ही पोतना मला पिल्लूने बड्डेला दिलेली आहे, अशी पेंटेकची आहे पण छान आहे. पिल्लू म्हणे मम्मी ही पोत घाल, मग ही पोत घातली आणि आवरले माझं सर्व आता. तर चला आमच्यासोबत देवीला, खूप गर्दी आणि खूप मज्जा असते तिकडं. तर चला तिकडचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. अजून दाखवलो नाही एवढा दिवस व्हिडिओ तुम्हाला मी, कारण नऊ दिवस खूप माझी दगदग तकतक पाठ वाचायचे, भरपूर घरामध्ये कामं वगैरे होते, त्याच्यामुळे तुम्हाला एक दिवस पण देवीकडचं शूट दाखवलं नाही. तर आज तुम्हाला देवीकडचं शूट दाखवते. तर चला आमच्यासोबत गावाबाहेरच्या देवीला, सप्तशृंगी मातेला. बोल अंबे माते की जय. टी व्ही बंद करा, आमच्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय. मिस्टर टी व्ही बघताय ना, त्यांना म्हटले आवाज कमी करा. ते बघा पिल्लूने ना पिंक कलरचा ड्रेस घातला आहे मस्तपैकी. पिल्लू क्यूट दिसतंय, बाई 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 म्हणजे पिल्लू. आणि बघा हे एक पिल्लू. तेजू अरे दाढी काय तुझी?
अरे दसऱ्यात दाढी नाही करते ना.
याने नवरात्रात त्याला केस नव्हते कापायचे. अवतार बघा नुसता भिलाचा दिसतोय.
नाही नाही, चांगलं दिसत.
तुम्हीच सांगा लोकांनो की दसऱ्यामध्ये म्हणजे नवरात्रामध्ये दाढी करत नाही की फक्त श्रावणातच करत नाही? उगीच काही पण नवीन
नाही नवर
श्रावणात नाही करते, पितृपक्षात नाही करते, नवरात्रात नाही करते, सर्व पाळायचं राहतो.
काही पण नको नवीन.
अरे पण तू आधीच दाढी कटिंग करायची ना. ते बघा तेजूचा अवतार खूप खराब झालाय. त्याला काम पण खूप असतं, त्याचं खूप वर्क हार्ड आहे, बिझनेस आहे त्याचा वाहन बाजार, पण मग गाड्यांचं बरंच त्याला बघावं लागतं, त्याच्यामुळे त्याला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच नसतं. आणि ह्या हिरोईनचं काय, हिरोईनचं लाईफ तर हिरोईन आहे, गुलाबाचं फुल आहे बाई आमचं.
गप्प बस.
तर चला आम्ही चाललो तिघं जण देवीला. आणि मिस्टरांना ना टी व्ही बघायचा आहे, त्यांना तो दसरा मेळावा काय असतो ना तो बघायचा आहे. आणि रोहिणीन गिरू गेला आहे मामाच्या घरी, तर आम्ही चाललो आहे. चला मस्तपैकी बाय बाय.
बाय.
<laughs> चला मला खर्चायला पैसे द्या. तर मिस्टर येत नाही तर आम्हाला खर्चायला पैसे दिले, बघू ना आता किती पैसे देता.
काय पैसे नाही माझ्याकडे.
तर आता मिस्टर येत नाही तर मिस्टरांकडून खर्ची घेतली. किती रुपये दिले?
तीनशे.
अरे वा, तर पिल्लूनी प पप्पांनी पिल्लूला पैसे दिले. चला आम्ही चाललो आता देवीला. चला तर आम्ही सिन्नर येथील आडवा फाटा येथे शिवमावळी मित्रमंडळ इथे आलेलो आहे. इथे कार्यकर्त्यांचे भरपूर फोटो वगैरे लावलेले आहे.
बाहेर घ्या, आम्हीच या गाड्या काढू.
हॅपी दसरा.
तर येथील कार्यकर्त्यांनी श्री क्षेत्र काशी विश्वनाथ मंदिरची प्रतिकृती इथे उभारलेली होती. खूप छान सादरीकरण केलेलं होतं आणि आरती चालू होती इथे. आणि आम्हाला पुढे जायचं होतं कारण मंदिरात पण दर्शनाला जायचं होतं. पिल्लूला परत टिपऱ्या खायला यायच्या होत्या, त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन केलं. आणि इथे आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि मंत्री श्री माणिकराव कोकाटे साहेब आले होते आरतीला आणि ते स्वतः इथं आरती घेत होते.
मात्रे हन दुर्णे मात्रे हन काहनामूर्ती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनेना.
बाहेरूनच दर्शन केलं. इथे माणिकराव कोकाटे साहेब आरती घेत आहेत.
खूप खूप गर्दी आहे, खूप बॅनर लावले.
तर संध्याकाळी नऊ वाजता मी घरातून निघालो होतो आणि त्यानंतर ही एवढी गर्दी आहे बघा गावाबाहेरच्या देवी मंदिराला. तर मंदिर परिसरामध्ये खूप सारे दुकानं, लेडीज वेअर, खाऊचे दुकानं, पावभाजीचे दुकानं, लहान मुलांचे खेळणीचे साहित्य वगैरे, पाणीपुरी, फास्ट फूड, बरेच प्रकारचे दुकानं लागले होते आणि खूप गर्दी होती. खूप अफाट जनसागर भगवती मातेच्या दर्शनासाठी आलेला होता. आणि एवढ्या गर्दीतून वाटचाल करत करत आम्ही आता भगवती मातेच्या मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. आणि मंदिराच्या बाहेर बघा किती गर्दी आणि खूप उत्साह सर्वांच्या चेहऱ्यावर दिसत होता. तसेच इथे भरपूर सारे खेळणीचे पण दुकानं लागलेले होते. तर आता आम्ही मंदिरात पोहोचलोय, चाललोय आता आम्ही दर्शन घेण्यासाठी. तर येथे अष्टमीला हा होम पेटविलेला आहे देवीच्या मंदिरात. तर मंदिरामध्ये भरपूर गर्दी होती, पण आमचे छान दर्शन झाले, निवांत दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही नंतर बाहेर आलो. तर बाहेर भरपूर गर्दी.
ही गावची यात्रा. यात्रा म्हटलं की ब्रेक डान्स आलं, ते बाहुली आले जिथे लहान मुलं खेळता. नंतर ब्रेक डान्स बघू आपण अजून काय काय. नंतर आहे इथं आहे राऊंड राऊंड राऊंड. पाळणा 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 बसायचं का मम्मी आपल्याला? बसू ना.
का बरं जा जा ना. श्रुती, अजून एक घेऊन दे ना.
तर आम्ही छान दर्शन वगैरे गेले आणि वरती मंदिरात वरती तिथे भरपूर सारे खेळणी होती, खेळ आलेले होते, पण आम्ही कुठल्याही खेळात वगैरे बसलो नाही. ब्रेकडान्स होता, रहाटपाळणा होता, पण आम्ही त्याच्यात काही बसलो नाही, कारण दरवर्षीच बसतो. ह्यावर्षी जरा कंटाळा आला आणि थोडीफार खरेदी केली पिल्लूनी आणि मी. बाहेर गेला का थोडंसं खरेदी केलं का बरं वाटतं पिल्लूला, खरेदीची खूप हौस आहे, तर थोडीशी खरेदी केली आणि निघालो आम्ही आता. तर येताना परत आम्ही आडवा फाटा येथील शिवमावळे मित्र मंडळातील सप्तशृंगी मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर इथे काशी विश्वनाथ भगवानांची प्रतिकृती साकारलेली होती, तिथे आम्ही दर्शन घेतले आणि आता आम्ही माता सप्तशृंगीचे दर्शन घेण्यासाठी आलो. तर इथे श्रुतीला तिची मैत्रीण भेटली, गवांदे नाव आहे तिचं, तिचं नाव काही विसरून गेली मी. आणि हे बघा, हे मंदिराचं शूट मी तुम्हाला परत दाखवते. तर श्री काशी विश्वनाथ मंदिराची प्रतिकृती इथे साकारलेली आहे. छान लाइटिंग वगैरे मंदिराला केलेली आहे आणि खूप गर्दी होती इथे, भरपूर भाविक इथे दर्शनासाठी आलेले आहेत. तिथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता वज्रेश्वरी प्रतिष्ठान गावठा इथे आलेलो आहोत. तर इथे टिपऱ्यांचं आयोजन केलेलं होतं, म्हणजे तिथनं घरी आलो, श्रुतीनंतर घागरा वगैरे घातला आणि आता आम्ही इथे टिपऱ्या खेळायला आलो आहोत. आम्ही म्हणजे मीच खेळणार आहे, श्रुती खेळणार आहे फक्त. ते बघा इथे टिपऱ्या चालू आहे, इथे श्रुती टिपऱ्या खेळती आता.
तर इथे भरपूर मोठा टिपऱ्यांचा राऊंड असतो आणि इथे आज फॅन्सी ड्रेस स्पर्धा होती, पण श्रुतीला काही फॅन्सी ड्रेस वगैरे घालायला एवढा काही जमला नाही, कारण तिला वेळच राहत नाही, कारण रोहिणी पण नव्हती घरी, त्याच्यामुळे दिवसभर ती मला भरपूर काम आवरू लागली. नंतर संध्याकाळी पण भरपूर आवरू लागली. तर देवीचं दर्शन वगैरे घेतलं. नंतर घरी आल्यानंतर तिने घाईघाई घागरा घातला, मेकअप वगैरे काही केला नाही. आणि श्रुती आता इथे टिपऱ्या खेळते, तर मी बघते आणि मी शूटिंग करते. तर इथे भरपूर गाणी चालू आहे स्पीकरवर, वल्लव रे नखवा वल्लव वल्लव, तो आवाज मी म्यूट करून दिला आणि हे टिपऱ्यांचं शूटिंग तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती छोटे छोटे मुलं मुली इथे टिपऱ्या खेळत आहे, अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत हौशीने मुलं मुली छान इथे टिपऱ्या खेळत आहे. तर भरपूर मुली तुम्हाला इथे साध्या ड्रेसमध्ये दिसत असतील आणि भरपूर जणांनी ना फॅन्सी ड्रेस पण घातला होता. तर इथे या मुलाने जोकरचा वेश घेतलेला आहे, मुलगा आहे का मुलगी ते पण समजत नाही आहे. आणि हे बघा इथे भगवान शंकरांचा या मुलाने वेश घेतलेला आहे. तर भरपूर वेश मुलांनी घेतलेले होते. कोणी शिवाजी महाराज झालं होतं तर कोणी शिवाजी महाराजांचे मावळे झालं होतं, तर भरपूर मुलींनी ना देवीचं रूप घेतलेलं होतं. तर इथे परत जोकर आणि हे बघा इथे परत भगवान शंकरांच्या वेशभूषेमध्ये एक मुलगा तुम्हाला दिसत असेल. तर खूप साऱ्या मुलींनी इथे घागरा घातला होता आणि घागऱ्यावरच छान असा राजस्थानी लुक केलेला आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर काही मुलांनी पोत्याचे ड्रेस शिवलेले आणि त्यांनी तोंड पूर्ण झाकून घेतलेले, त्यामुळं ते नेमके कोण मुलं आहे ते पण समजत नव्हतं. फक्त त्यांचे डोळे उघडे होते आणि श्वास घ्यायला नाक थोडंसं उघडं होतं, तर ते समजतच नव्हते नेमके कोण मुलं आहे. हे बघा मध्यभागी तुम्ही दिसत असतील तुम्हाला. आणि हे बघा ह्या मुली किती छान नाचताय, किती छोट्या छोट्या मुली पण खूप छान मेकअप करून आलेल्या होत्या खूप साऱ्या मुली. तर हे बघा ही पांढरी साडीवाली मुलगी डायरेक्ट चटकीन झालेली आहे. चटकिनीसारखं तिने चेहऱ्यावर विचित्र असं कलर लावलेले आहे आणि पांढरी साडी आणि केस मोकळे. तर तिच्या मागे ना देवीची वेशभूषा केलेली मुलगी आहे. तर इथे एका छोट्या मुलाने गणपती बाप्पांची वेशभूषा केलेली आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता. तर इथे परत देवीची वेशभूषा केलेल्या मुली तुम्हाला दिसत असतील स्क्रीनवर. भरपूर मुलींनी देवीची वेशभूषा केली होती, तर काही मुलांनी सुद्धा देवीची वेशभूषा केलेली होती. नंतर कळलं की ते मुलं आहे.
आणि हा छोटा मुलगा बघा किती गोड आहे आणि त्याने वेशभूषा केलेली आहे खंडेराव महाराजांची. तो खूप गोड दिसत होता, त्याला व्यवस्थित खेळता येत नव्हतं, कारण श्रुतीने मला नंतर सांगितलं की मम्मी त्याचा चुकत होतं त्याच्याकडनं बरंचसं, पण तरी छान प्रयत्न केला आहे त्याने आणि खंडेराव महाराजांचा लुक त्याने घेतला आहे. आणि त्याच्यामागे बघा ही मुलगी परत देवीच्या वेशभूषेमध्ये आहे. तर खूपच मुलींनी देवीची वेशभूषा केली होती आणि छान वाटत होत्या सगळ्याजणी. तर हे मुलं परत आले जे जोकरच्या वेशभूषेमध्ये आणि स्पीकरवर गाणं चालू आहे, एकवीरा आई तुझे डोंगरावरी, नजर आहे तुझे कोणावरी. हे गाणं मी बऱ्याच वेळेस ऐकलं आहे, पण जेव्हा एकवीरा मातेला जाऊन आले तेव्हा बघितलं की एकवीरा माता खरंच डोंगरावर आहे. मी याच्या आधी कधी एकवीरा मातेला गेली नव्हती, आत्ता गेली तेव्हाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला आहे. हे बघा हे जोकर आले आणि हे जोकर ना फार कॉमेडी दिसत होते, मला फार आवडले हे जोकर, श्रुतीला पण फार आवडले, म्हणून मुद्दाम मी ना त्यांचं जास्त शूट घेतलं तर भारी वाटत होते ते जोकर बघायला आणि ते खूप कॉमेडी पण करत होते. हे बघा तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा या मुली आल्या आहे परत देवीच्या वेशभूषेमध्ये, पण ह्या मुली नाही आहे, हे आहे मुलं. आणि ही जी काळ्या रंगामधील देवी तुम्हाला दिसते, ह्याच देवीला म्हणजे मुलाला ह्या एक नंबरचं वेशभूषेचं पारितोषिक मिळालं. ते मला नंतर समजलं, कारण आम्ही निघून आलो होतो घरी, खूपच वेळ झाला, रात्रीचे जवळजवळ दीड वाजला होता, मग आम्ही निघून आलो आणि श्रुतीने काही वेशभूषा वगैरे केली नव्हती, त्याच्यामुळे आम्ही नाही थांबलो, नंतर आम्ही घरी निघून आलो. ते बघा ह्या मुलांना किती उत्साह आहे आणि किती आनंदाने ते मस्तपैकी टिपऱ्या खेळत आहे. तर हा व्हाईट शर्ट घातलेला माझी लहान बहीण शारदा, हिचा लहान मुलगा आहे रुद्र, ते राहायला खळवाडीला आहे, पण मग तिकडे टिपऱ्या नसतात, त्याला टिपऱ्या खायला आवडतं म्हणून तो इकडे गावठ्यावर टिपऱ्या खायला आलेला आहे. आणि आता जवळ रात्रीचा एक वाजला आहे, पण खेळणाऱ्यांचा उत्साह वाढतोच आहे, जसं वेळ होतोय तसतसे ते आणखी जोशाने टिपऱ्या खेळत आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता किती सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय आणि किती जल्लोषात सगळे मस्त नाचत कुदत टिपऱ्या खेळत आहे. तर श्रुती बऱ्याच लांब गेली होती, मी तिच्यापासून शूट घ्यायला सुरुवात केली, तर अजून काही परत ती आलेली नाही आहे. आणि हे बघा मी पूर्ण राऊंडची शूटिंग केली आहे, श्रुतीपासून सुरुवात केली आहे आणि हे बघा श्रुती आली परत. आता इथेच मी हा व्हिडिओ संपवते, कारण खूप मोठा राऊंड होता. आता एक राऊंड मी पूर्ण केला तरी भरपूर जण आलेले नाही आहे व्हिडिओमध्ये, जे नसेल आले त्यांनी प्लीज मला माफ करा, कारण एवढा मोठा व्हिडिओ टाकता येत नाही. तरी चला आजचा व्हिडिओ इथे संपवते, परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे बघा आपली श्रुती, आपलं पिल्लो, पिल्लोनी काही वेशभूषा केली नव्हती, कारण बिचारीला दिवसभर खूप काम पुरवलं, खूप मदत केली तिने मला. आणि जवळजवळ रात्रीचे दीड ते दोन वाजले होते घरी यायला आम्हाला. दोन वाजता आम्ही घरी आलो. नंतर पारितोषिक समारंभाला वगैरे आम्ही काही थांबलो नाही, कारण श्रुतीने काही वेशभूषाच केलेली नव्हती. खूप एका चढ सगळं आणि मला पण खूप थकल्यासारखं होतं, खूप झालं होतं. त्याच्यामुळे श्रुतीला म्हटले चल बाई आता. मग डाव थोडा बाकी होता, पण मग श्रुती मी नंतर घरी आले. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. ओके, बाय बाय. परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शुभरात्री. आणि ही बघा, ही श्रुतीच्या मागे आहे ती सेजल आहे, माझी पुतणी योगिता हिची मुलगी. आणि हे बघा, या मुलाने भूताचा वेश घेतला आहे. हे बघा, या मुलांनी पेशंट पेशंट झाले काही मुलं. तर अशा प्रकारे इथेच व्हिडिओ संपवते.